नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येता सातवी विषय गणित आकारिक चाचणी प्रश्नपत्रिका सेमी पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे वेळ एक तास आहे क्वेश्चन नंबर वन ए फिलिंग द ब्लँक्स विथ द प्रॉपर वर्ड्स ऑर नंबर थ्री मार्क्स सर्कल ऑफ इक्वल रेडियस आर कॉन्ग्रंट सर्कल द क्वेशन्ट ऑफ टू निगेटिव्ह इंटेजर इज अ पॉझिटिव्ह The sum of the measure of the angles in linear pair is 180 degree. B question observe the figure and complete the table for angle AWB three marks. Points in the interior point R, point C, point X, point N. Points in the exterior, point T, point U, point Q, point V, point Y. पॉईंट्स ऑन द आर्म्स ऑफ द अँगल पॉईंट ए पॉइंट डब्ल्यू पॉईंट जी पॉईंट बी सी क्वेश्चन विच ऑफ द फॉलिंग इन पेअर्स ऑफ को प्राईम नंबर ऑप्शन नंबर टू फोर अँड फाईव्ह डी क्वेश्चन फाईंड एच सी एफ अँड एल सी एम मसावे आणि लसावी फाईंड करायचं आहे एटीन अँड थर्टी टूचे इथे फॅक्टर पाडलेले आहेत त्या फॅक्टरमधून कॉमन फॅक्टर शोधले तर आपल्याला टू मिळतो म्हणून एच सी एफ टू 89, ले ले आहे एल सी एम एटीन आणि थर्टी टूचे फॅक्टर पाडलेले आहेत त्यामध्ये कॉमन फॅक्टर इन टू अनकॉमन फॅक्टर कॉमन फॅक्टर फक्त दोन आहे आणि बाकीचे उरलेले अनकॉमन फॅक्टर लिहिलेले आहेत त्या सर्वांचा गुणाकार केला गुणाकार आलेला आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी टू हंड्रेड एटी एट म्हणजेच एल सी एम टू हंड्रेड एटी एट व्यवस्थित उदाहरणांचा ह्या सराव करा यानंतर आपण आता पुढील प्रश्न पाहणार आहोत क्वेश्चन नंबर टू मल्टिप्लाय मायनस फायव्ह इंटू मायनस सेवन थर्टी फाय मायनस इंटू मायनस प्लस होतात सेकंड एक्झाम्पल मायनस सेवन इंटू फिफ्टीन आन्सर मायनस वन हंड्रेड फायव्ह बी क्वेश्चन फाईंड द मेजर ऑफ द कॉम्प्लिमेंटरी ऑफ अँड अँगल ऑफ मेजर ऑफ सेवंटी डिग्री आन्सर कॉम्प्लिमेंटरी अँगल इज इक्वल टू नाईन्टी डिग्री मायनस मेजर ऑफ घेव्हन अँगल नाइंटी मायनस सेवेंटी आन्सर ट्वेंटी सी क्वेश्चन सॉल्व्ह मायनस फिफ्टी वन डिवाइड बाय सिक्स्टी एट सेवन्टीनच्या टेबलमधील नंबर्स आहेत म्हणून सेवन्टीनने डिवाईड केलं मायनस थ्री आपण फोर आलेला आहे आन्सर मायनस डिव्हाइड बाय प्लस मायनस येतं उत्तर म्हणून उत्तराला मायनस आपण साईन दिलेला आहे डी क्वेश्चन द मेजर ऑफ सम सम एंगल्स आर गिवन बिलो यूज देम टू मेक पेअर ऑफ कॉम्प्लिमेंटरी अँगल्स आंसर मेजर ऑफ अँगल डी प्लस मेजर ऑफ अँगल बी सिक्स्टी प्लस थर्टी नाइंटी डिग्री कोटी कोणाच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते साठ आणि तीसची बेरीज नव्वद अंश येते म्हणून डी आणि बीची जोडी कॉम्प्लिमेंटरी अँगलची असणार आहे ई क्वेश्चन ड्रॉ ट्रँगल विथ द मेजर ऑफ गिव्हन बिलो टू मार्क्स इन ट्रायंगल ए बी सी ए बी फाईव्ह पॉईंट फायू सेंटीमीटर लेंथ ऑफ बी सी फोर पॉईंट टू सेंटीमीटर लेंथ ऑफ ए सी थ्री पॉईंट फायू सेंटीमीटर आर काढून आकृती काढायची आहे इथं नमुना दाखल आकृती दिलेली आहे याप्रमाणे मेजर घेऊन आकृती काढा अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा